जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादीला निवडून द्या. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात मिरज मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्याची मागणी. मिरज मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांना सोडावा या मागणीसाठी मिरजेतील पटवर्धन हॉल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचा मेळावा घेण्यात आला.
या ठिकाणी सर्व राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांची मते जाणून घेण्यात आली. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादीला निवडून द्यावे, तसेच मिरज मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे सदरचा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सोडावा अशी मागणी या ठिकाणी सर्वच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून बाळासाहेब होनमोरे, माजी आमदार राजू आवळे, प्राध्यापक प्रमोद इनामदार, अर्जुन कांबळे, उत्तम आबा कांबळे यांनी उमेदवारी मागितली आहे.
मोठ्या संख्येने ह्या मेळाव्याला ग्रामीण भाग आणि शहरातले लोक आले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. मला लोकांनी सांगितलं होतं जोरात बोला, पण हे जोरात बोलायचं व्यासपीठ नाही आहे, ऐकून घ्यायचं व्यासपीठ आहे. त्यामुळं इथे शहरातले, ग्रामीण भागातले आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय राष्ट्रवादी.
महानकार्य न्यूजसाठी आदिमानी मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.